नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ताची मोठी बातमी आपल्या समोर येते. खरं तर आजच्या या दिवसाकडे लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे माणिकराव कोकाटे जे आहेत त्यांचा दोन कोर्टांनी जो काही त्यांच्या बाबतीमध्ये निकाल दिलेला होता, 2 वर्षाची शिक्षा, सक्त मजुरीची शिक्षा, त्यानंतर त्यांची अटक, या सगळ्याला माणिकराव कोकाटेंच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील केलेलं होतं की या बाबतीमध्ये पुनर्विचार व्हावा आणि आज या बाबतीतला निकाल येणार होता. आज सकाळपासूनच या उच्च न्यायालयामध्ये दोन्ही वकिलांकडनं म्हणजे सरकारी वकील असतील आणि कोकाटेंचे वकील असतील यांच्याकडनं युक्तिवाद झाले आणि अखेर आज कोर्ट निकाल देणार हे फायनल झालं, कारण कोर्टाने असं सांगितलं की आज आम्ही या बाबतीमध्ये निकाल देणार आहोत. आता आम्हाला तुमच्या दोन्ही वकिलांचं आम्ही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्यामुळे एकीकडे ही स्थिती होती की निकाल काय येतो याची आपण वाट बघत होतो आणि तो निकाल अखेर लागलेला आहे. निकाल लागलेला आहे म्हणजे काय, तर कोकाटेंची वाटेतले जे काटे होते, जे आमदारकी रद्द होईल का या बाबतीतले जे काटे होते, अटक होईल का या बाबतीतले जे काटे होते, हे काटे दूर झालेले आहेत. त्यांचं मंत्रीपद गेलेलं आहे, त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे, तो राजीनामा स्वीकारण्यात आलेला आहे, तो राजीनामा राज्यपालांकडे सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना अटक होणार का, त्यांना जेलमध्ये जावं लागणार का, या बाबतीतला हा निकाल होता. आणि मुंबई हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये दोन्ही कोर्टांनी म्हणजे जिल्हा न्यायदंड कोर्टाने जो काही निकाल दिलेला होता यापूर्वी, त्यानंतर नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने जो निकाल दिलेला होता यापूर्वी, हे दोन्ही निकाल जे निकाल आहेत याला स्थगिती दिलेली आहे. आणि याच्या उपर आज अटकेची जी काही तलवार ही माणिकराव कोकाटेंच्या डोक्यावर होती त्याला सुद्धा एक दिलासा मिळताना आपल्याला बघायला मिळतोय. 1 लाखाच्या जात मुचलक्यावर त्यांना जामीनही मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता अटकेपासून सुद्धा माणिकराव कोकाटेंना संरक्षण मिळालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. हा सगळा निकाल बघितल्यानंतर मला खरं तर असं वाटलं की आयुष्यामध्ये आपण काही नाही पण आपण आमदार व्हावं, खासदार व्हावं, काहीच आपल्याला फरक पडणार नाही. म्हणजे आपण कुठलाही गुन्हा करावा, कारण आजचं जे काही सगळं नाट्य आहे ना, हे नाट्य एका प्रकारे अशा पद्धतीने रंगत गेलं. एकीकडे माणिकराव कोकाटे हे लीलावती रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत, ते कालपासून ॲडमिट आहेत. जसा सत्र न्यायालयाने निकाल दिला 2 वर्षाची तुरुंगवास आणि अटकेचा जेव्हा त्यांच्यासाठी नॉन बेलेबल वॉरंट काढण्यात आला तेव्हापासून माणिकराव कोकाटे हे लीलावती रुग्णालयामध्ये ॲडमिट झाले. तुम्ही बघा, म्हणजे आज हा निकाल येणार तोपर्यंत त्यांचे मेडिकल बुलेटिन्स येत आहेत. मग माणिकराव कोकाटेंची तब्येत, मग त्यांना श्वसनाचा त्रास होतोय, त्यांना दम लागल्यासारखं होतंय, त्यांचा बीपी वाढलेला आहे आणि आज दुपारी काय समोर आलं तर आता त्यांची एन्जिओग्राफी करावी लागेल का या बाबतीमधलं देखील एक बुलेटिन समोर येणार होतं. तोपर्यंत इकडे उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे, त्यामुळे आता लीलावती रुग्णालयातले पुढचे उपचार चालू राहणार आहेत का नाही राहणार आहेत का, त्यांचा उच्च रक्तदाब जो वाढलेला होता तो आता नॉर्मल आला का, हे सगळं उद्यापासून आपल्याला कळणारच आहे. पण उच्च न्यायालयाने या बाबतीतला जो दिलासा आहे तो माणिकराव कोकाटेंना दिलेला आहे. या बाबतीतल्या प्रतिक्रिया राष्ट्रवादी गटाकडनं आलेल्या आहेत, अजित पवार गटाकडनं आलेल्या आहेत. त्यांचं असंच म्हणणं आहे की या बाबतीमध्ये जर का गुन्हा झालेलाच नाही आहे आणि आम्हाला याची खात्री होती की कोर्ट माणिकराव कोकाटेंना न्याय देईल आणि त्याप्रमाणे आता कोर्टाने स्थगिती दिलेली आहे. आता आपण पहिल्यांदा हे समजून घेऊ की ही स्थगिती मिळालेली आहे, हा देखील जामीन मिळालेला आहे, हा तात्पुरता जामीन आहे. आता याच्या बाबतीमध्ये पुढे केस चालू राहील, जामीन हा पुन्हा त्याची आता काही दिवसांचा तो जामीन असेल, मग पुन्हा पुढच्या जामिनासाठी अर्ज होईल, पुन्हा कोर्ट जामीन देईल का नाही हे बघावं लागेल. परंतु जे काही दोन कोर्टांमधनं शिक्षा झालेली आहे त्याच्या बाबतीतली केस आता पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरू राहील आणि त्याचा एक फायनल निकाल मग पुढच्या काळामध्ये मुंबई उच्च न्यायालयाकडनं येईल. पण आत्ता तुर्तास काय झालेलं आहे तर त्या शिक्षेला स्थगिती मिळाली आहे, त्यामुळे त्यांना माणिकराव कोकाटेंना दिलासा मिळालेला आहे. म्हणून मी म्हटलं की आमदार झालो तर बरं असतं. सामान्यांच्या जीवनामध्ये असं होतं का? आज आपल्याला एखाद्या न्यायालयाने शिक्षा सुनावली तर आपल्याला तातडीनं बेड्या टाकल्या जातात आणि आपल्याला जेलवारी करावी लागते. जरी आपली तब्येत बिघडली तरी जेलमध्ये जे काही डॉक्टर असतात, जेलमध्ये जे काही उपचार असतात ते उपचार आपल्याला घ्यावे लागतात. पण मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, हे जे सगळे आहेत यांच्यासाठी एक ज्याला आपण म्हणतो ना एक वेगळी सुविधा असते आणि ही सुविधा या निमित्ताने गेले 2 दिवस आपल्याला बघायला मिळालेली आहे. आणि या सगळ्या सुविधांचा हे आमदार, खासदार, मंत्री व्यवस्थित वापर करतात. यांना माहिती असतं की आता आपण ॲडमिट झाल्यानंतर आपल्याला इथनं कोणी हलवू शकणार नाही आणि सामान्यांच्या बाबतीमध्ये हे मात्र कधीच घडत नसतं. आता माणिकराव कोकाट्यांवर आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात की ही नेमकी केस, ही केस 30 वर्षापूर्वीची आहे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री कोट्यातनं ज्या काही सदनिका मिळतात या सदनिका माणिकराव कोकाटेंनी लाटल्या, त्यांच्या भावानी लाटल्या, त्यांच्याबरोबर इतर त्यांच्या मित्रांनी लाटलेल्या आहेत. आज कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये हेच झालं की हायकोर्टामध्ये जज यांनी विचारलं की जेव्हा ही सदनिका त्यांनी घेतली त्यावेळेला त्यांचं उत्पन्न काय होतं, तेव्हा माणिकराव कोकाटेंचे वकील असं म्हणाले की त्यावेळेला 2,500 रुपये हे कोकाटेंचं उत्पन्न होतं. आज तुम्ही विचार करा, कुणाचा तरी सामान्य जनतेचा विश्वास बसेल का एखाद्या आमदाराचं उत्पन्न हे 2,500 असावं किंवा तो काय म्हणतात त्याला की मूळ रकमे इतकी सदनिका तो विकत घेऊ शकत नाही, त्याची ती परिस्थिती नाही. पण एक लक्षात घ्या, हे सगळे राजकीय दबाव वापरून राजकीय यंत्रणा हाताशी घेऊन हे सगळे कामं केली जातात आणि याचा लाभ माणिकराव कोकाटेंनी 30 वर्षांपूर्वी उचललाय. त्यांच्या वकिलांनी असंही सांगितलं की उत्पन्न काय दरवेळेला बदलत जातं, बरोबर आहे, दरवेळेला उत्पन्न बदलत जातं, पण ज्यावेळी घेतलेलं त्यावेळेला 2,500चं उत्पन्न. मग कोर्टाने हे सुद्धा विचारलं की त्यांच्या नावे जमीन आहे का, ती काही एकर जमीन त्यांच्या नावे दिसतीये, मग यामध्ये काही बनावट कागदपत्रांचा वापर केला गेला आहे का, याचा आता सगळा शहानिशा ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये होईल आणि मग त्याचा एक अंतिम निकाल ज्याला आपण म्हणतो तो लागेल. पण तोपर्यंत जिल्हा सत्र न्यायालयाने दिलेल्या निकालावर स्थगिती देण्यात आलेली आहे. आता ही स्थगिती म्हणजे काय, एक प्रकारे कोकाटेंना दिलासा मिळालेला आहे. आता कोकाटे आणखीन एखाद दिवस उपचार घेतील, त्यानंतर ते पुन्हा सार्वजनिक जीवनामध्ये कामाला सुरुवात करतील, मग त्यांचा बीपी नॉर्मल येईल, मग त्यांना एन्जिओग्राफीपासून काहीही म्हणजे करावी लागणार नाही असे डॉक्टरांकडनं रिपोर्ट येतील आणि पुन्हा ते राजकारणामध्ये सक्रिय होतील. मग पुन्हा हा मुद्दा जेव्हा केव्हा येईल तेव्हा त्यांचे वकील पुढचा जामीन मिळवायला बसलेलेच असतील. पण तूर्त तरी अशा पद्धतीने केल्या गेल्या 2 दिवसामधल्या घडामोडी माणिकराव कोकाटेंच्या बाबतीमध्ये आपण बघतो आहोत. पण यापूर्वी याच राज्यामध्ये असे देखील आपण काही घटना बघितलेल्या आहेत की ज्यामुळे त्यांची आमदारकी गेली आहे, मंत्रीपद गेलंय. आता माणिकराव कोकाटेंची आमदारकी जाणार का, तर आत्ता आमदारकी जाणार नाही, त्यांची आमदारकी टिकू शकते, कारण कोर्टाने शिक्षेला स्थगिती दिलेली आहे. ही स्थगिती दिली नसती तर त्यांची आमदारकी गेली असती, पण शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, अटकेवरनं सुद्धा त्यांना जामीन मिळालेला आहे, त्यामुळे आता अटकही होणार नाही. त्यामुळे मंत्रीपद जरी गेलेलं असलं तरी त्यांची आमदारकी मात्र जाणार नाही, ही त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे आता पुन्हा पुढच्या काळामध्ये काय होतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग आहे. परंतु तूर्तास या व्हिडिओमध्ये जर सांगायचं झालं तर एवढंच आहे की राजकारण्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसेही घोटाळे करा, कसेही गुन्हे करा, पण तुम्ही कायद्याच्या कचाट्यातनं कसं सुटायचं हे तुम्हाला चांगलं माहिती असतं आणि त्याचा पुरेपूर वापर हा होत असतो. आणि आज उच्च न्यायालयाने जो हा निकाल दिलेला आहे त्यामुळे माणिकराव कोकाटेंना दिलासा मिळालेला आहे. माणिकराव कोकाटे आता पुढच्या लढाईसाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यांची आमदारकी सुद्धा वाचलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका.